जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक चौऱ्याऐंशी. संत कृपेपुढे मानवी ज्ञान लटके पडते. जालना इथल्या राम मंदिराचे व्यवस्थापक श्रीयुत नानाचार्य आजारी झाले. त्यांना सतत बारीक ताप येऊ लागला. श्री महाराजांना ते कळल्याबरोबर त्यांनी नानाचार्यांना बोलावून घेतलं. एका प्रसिद्ध वैद्याकडून त्यांना तपासलं. क्षयाची प्रथमावस्था आहे असं वैद्यानं सांगितलं. दुसरी अवस्था येऊ पाहत आहे, पण वेळेवर औषधोपचार करून विश्रांती घेतल्यास बरं वाटेल असं त्यांचं मत पडलं. श्री महाराज नानाचार्यांना म्हणाले, तुम्ही आजारी आहात असं लोक म्हणतात तरी प्रकृतीला बरं वाटण्याकरता कऱ्हाडला आपल्या राम मंदिरात जाऊन राहावं, मधुकरी मागून खावं आणि उपासना करावी. प्रकृतीत काय फरक होतो तो मला दर महिन्यास कळवावा. नानाचार्य कऱ्हाडला जाऊन राहिले आणि आज्ञेप्रमाणे दिवस घालवू लागले. त्यांची प्रकृती सुधारतच चालली आणि आठ महिन्यांनी चांगली बरी झाली. नानाचार्य परत आले. वैद्यराजांना प्रसादास बोलावलं आणि नानाचार्यांचं पान त्यांच्या शेजारीच मांडलं. वैद्यराजांनी प्रथम त्यांना ओळखलं नाही. जेवण झाल्यावर त्यांना पूर्ण तपासलं आणि प्रकृती अगदी निर्दोष झालेली बघून वैद्यराज बोलले, यांना जे बरं वाटलं ते केवळ ईश्वरी कृपेनेच होय. आमचा आयुर्वेद तिथे लटका पडतो. आपल्याला कसं बरं वाटलं याबद्दल नानाचार्य म्हणाले, मी कऱ्हाडात मधुकरी मागे आलेल्या अन्नाचे तीन भाग करायचा, एक भाग देवाचा, एक भाग गाईचा आणि एक भाग माझा. तो खाऊन मी राहायचा. मी जे अन्न खायचा त्याची गोडी मला अमृतासारखी वाटे. ते अन्न पोटात जाऊ लागल्यानंतर मला भराभर बरंच वाटू लागलं. अजून त्या अन्नाच्या गोडीची आठवण मला येते. हल्ली मी जे अन्न खातो त्याला तशी गोडी नाही. पुन्हा आजारी पडावं आणि तसं अन्न खायला मिळावं असं कित्येकदा मनात येतं. मी बरा झालो ही सर्वस्वी श्री महाराजांचीच कृपा आहे, यात संशय नाही. ही होती आठवण क्रमांक चौऱ्याऐंशी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.